मुंबई जिल्हा विशेष. मुंबई शहर या जिल्ह्याची 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या किती आहे? 30.85 लाख. मुंबई उपनगर या जिल्ह्याची 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या किती आहे? 93.56 लाख. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता? मुंबई उपनगर, 20,980 स्क्वेअर किलोमीटर. लोकसंख्येच्या घनतेच्या बाबतीत महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता? मुंबई शहर, 19,652 चौरस किलोमीटर. महाराष्ट्रात सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारा जिल्हा कोणता? मुंबई शहर, 832. मुंबई शहर जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर कमी असण्याचे प्रमुख कारण काय आहे? संपूर्ण महाराष्ट्रातून होणारे पुरुषांचे स्त्रियांपेक्षा जास्तीचे स्थलांतर. कमी लिंगगुणसूत्राच्या बाबतीमध्ये मुंबई उपनगर या जिल्ह्याचा महाराष्ट्रात कितवा क्रमांक लागतो? दुसरा, 860. 2001 ते 2011 दरम्यान सर्वात कमी दशवार्षिक लोकसंख्या वाढ असणारा जिल्हा कोणता? मुंबई उपनगर, मुंबई शहर. महाराष्ट्रातील 100% नागरी लोकसंख्या असणारे एकूण जिल्हे किती? 2, मुंबई शहर, मुंबई उपनगर. 2011च्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या असणारे देशातील पहिल्या क्रमांकाचे शहर कोणते? मुंबई, 1.24 कोटी. बृहन्मुंबई जिल्ह्यातून मुंबई शहर व मुंबई उपनगर असे दोन जिल्ह्यांचे विभाजन कोणत्या वर्षी झाले? 1 ऑक्टोबर 1990. बृहन्मुंबई जिल्ह्याचे विभाजन झाले तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? शरद पवार. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा मुंबई शहरचे एकूण क्षेत्रफळ किती? 157 चौरस किलोमीटर. मुंबईचे हवामान कोणत्या प्रकारचे आहे? उष्ण व दमट. मुंबईमध्ये मान्सून काळात सरासरी किती पर्जन्य पडतो? 250 सेंटीमीटर. मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर आहे? साष्टी बेट. मुंबईमधील मरीन ड्राईव्हला अजून कोणत्या नावाने ओळखले जाते? राणीचा हार. मुंबई उपनगर जिल्ह्याला उत्तरेकडे कोणती नैसर्गिक सीमा लाभलेली आहे? कान्हेरी डोंगर. मुंबईमधील सर्वात मोठ्या मिठी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, बोरिवली. डॉक्टर होमी भाभा अणुसंशोधन केंद्र हे मुंबई उपनगरमधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? कुर्ला. मिठी नदी ज्या माहीम खाडीमध्ये अरबी समुद्राला मिळते त्या खाडीच्या परिसरात कोणते अभयारण्य उभारण्यात आले आहे? सलीम अली पक्षी अभयारण्य. मुंबईमधील दहिसर नदीचा उगम कोणत्या तलावातून होतो? तुळशी तलाव. मुंबई शहराच्या उत्तरेला कोणती खाडी आहे? वसईची खाडी. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? मुंबई शहर. मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? वांद्रे, बांद्रा.
क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर, 157 स्क्वेअर किलोमीटर. बॉम्बेचे मुंबई असे नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? 1995. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा एकमेव जिल्हा तीन बाजूने पाण्याने वेढलेला आहे? मुंबई शहर. मुंबईमधील कोणत्या ठिकाणी बांधकामाचे दगड काढण्याच्या खाणी आहेत? विक्रोळी, भांडूप, घाटकोपर. तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. मुंबईमधील कोणत्या उपनगराला गॅस चेंबर असे म्हटले जाते? चेंबूर. मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारे तानसा व वैतरणा हे जलाशय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ठाणे. मुंबई शहराला चीनमधील कोणत्या शहराची सिस्टर सिटी म्हणून ओळखले जाते? शांघाय. मुंबई आणि जवळच्या उपनगराला नियोजनबद्ध विकासासाठी कोणती संस्था स्थापन करण्यात आलेली आहे? मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, MMRDA. MMRDAची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 26 जानेवारी 1975. MMRDAच्या अखत्यारीखाली महाराष्ट्रातील किती स्थानिक स्वराज्य संस्था आहेत? 9 महानगरपालिका, 9 नगरपरिषदा, 1 नगरपंचायत, 1000पेक्षा जास्त खेडी. महाराष्ट्र शासनाच्या मालकीची आरे मिल्क कॉलनी मुंबईतील कोणत्या ठिकाणी आहे? गोरेगाव. सध्या MMRDAचे अध्यक्ष कोण आहेत? एकनाथ शिंदे. आरे मिल्क कॉलनीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1949. मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? 26. मुंबई शहर या जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? 10. मुंबई उपनगर या जिल्ह्यात किती लोकसभा मतदारसंघ आहेत? 4. मुंबई शहर या जिल्ह्यात एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? 2. महाराष्ट्रात 2024च्या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मताने निवडून आलेले पियुष गोयल कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत? मुंबई उत्तर लोकसभा. पियुष गोयल केंद्रात सध्या कोणत्या खात्याचे मंत्री आहेत? वाणिज्य आणि व्यापार मंत्री. महाराष्ट्राच्या विधानसभेतील 288 सदस्यापैकी मुंबईमधून किती विधानसभा सदस्य निवडून दिले जातात? 36. मुंबई उपनगरमधील तुळशी आणि विहार हे दोन तलाव कोणत्या तालुक्यामध्ये आहेत? बोरिवली. मुंबई उपनगरमधील पवई तलाव कोणत्या तालुक्यात आहे? कुर्ला. मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? 3. अंधेरी, बोरिवली, कुर्ला. मुख्यालय बांद्रा. मुंबई शहर या जिल्ह्यात तालुके किती आहेत? 0. संपूर्ण 100% नागरीकरण असणारे महाराष्ट्रातील एकूण जिल्हे किती? 2. मुंबई शहर, मुंबई उपनगर.
बृहन्मुंबईच्या पूर्वेला कोणती खाडी आहे? ठाण्याची खाडी. मुंबई उपनगर या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? 446 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती? बृहन्मुंबई महानगरपालिका, 480.24 चौरस किलोमीटर. मुंबई शहराचे स्थान महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला आहे? पश्चिम. मुंबई शहर हे सात बेटांचे शहर म्हणून ओळखले जाते. सात बेटांमध्ये कोणत्या बेटांचा समावेश होतो? कुलाबा, ओल्ड वुमन आयलँड, छोटा कुलाबा, मुंबई, बॉम्बे, माझगाव, माहीम, वरळी, परळ. मुंबई शहरास मुंबई हे नाव कोणत्या देवीच्या नावावरून पडले आहे? मुंबादेवी. मुंबई महापालिकेचा कारभार कोणत्या कायद्याने चालतो? मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती? 227. मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत महाराष्ट्रातील एकूण किती महानगरपालिका येतात? 9 महानगरपालिका. मुंबई उपनगर हा जिल्हा क्षेत्रफळाने कितव्या क्रमांकाचा सर्वात लहान जिल्हा आहे? दुसऱ्या, 446 चौरस किलोमीटर. मुंबईमधील क्षेत्रफळाने सर्वात मोठे उपनगर कोणते? अंधेरी. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबईमधील कोणत्या ठिकाणी आहे? अंधेरी पश्चिम. मुंबईमधील सर्व उपनगरांची राणी म्हणून कोणत्या उपनगराला ओळखले जाते? वांद्रे. मुंबई उपनगर या जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? वांद्रे. महाराष्ट्राचे मंत्रालय मुंबई या ठिकाणी आहे. या मंत्रालयाचे बांधकाम कोणत्या वर्षी करण्यात आले आहे? 1955. महाराष्ट्राचे विधिमंडळ मुंबईमधील कोणत्या परिसरात आहे? नरिमन पॉईंट. सुप्रसिद्ध राजाबाई टॉवर हे महाराष्ट्रातील कोणत्या विद्यापीठाच्या परिसरात उभारले गेले आहे? मुंबई विद्यापीठ. वेगवेगळ्या आजारावरील लसीचे संशोधन करणारी भारतातील सर्वात जुने जैववैद्यकीय संशोधन संस्था कोणत्या शहरामध्ये आहे? मुंबई. जंगल बुक ही अप्रतिम कलाकृती मुंबईमध्ये जन्मलेल्या कोणत्या लेखकाची आहे? Rudyard Kipling. Mumbai मनपाचे आयुक्त, नंतर मुंबईचे महापौर तसेच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवणारे मुंबईमधील महान नेते कोण? सर फिरोजशाह मेहता. भारताचे पितामह म्हणून ओळखले जाणारे दादाभाई नौरोजी यांचे जन्मस्थान कोणते आहे? मुंबई. मुंबईमधील बेटे ब्रिटिशांना कोणाच्या लग्नाच्या मध्ये 11 मे 1661ला आंदण म्हणून मिळाली होती? इंग्लंडचा राजा राजकुमार चार्ल्स दुसरा आणि पोर्तुगालचा राजा यांची मुलगी कॅथरीन यांचा विवाह सोहळ्यात. ब्रिटिशांनी कोणत्या वर्षी मुंबई हे बेट ईस्ट इंडिया कंपनीला भाडेतत्त्वावर दिले? 1668. ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीला किती रुपये भाडेतत्त्वावर मुंबई हे बेट दिले होते? वार्षिक 10 पाऊंड.
कोणत्या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीने आपले मुख्यालय सुरतेवरून मुंबईला हस्तांतरित केले? 1687. मुंबईमधील किती ठिकाणे हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये आहेत? 2. Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Victoria Gothic art इमारती. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जागतिक वारसा स्थळ दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? 2004. व्हिक्टोरियन गॉथिक आर्ट डेको इमारतींना कोणत्या वर्षी जागतिक वारसा स्थळ दर्जा युनेस्कोने दिला? 2018. राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबईमध्ये कोणत्या वर्षी झाले? 1885. कवासजी दावर यांनी भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईमध्ये कोणत्या वर्षी सुरू केली? 1854. मुंबई दूरदर्शन केंद्राची स्थापना कधी झाली? 2 ऑक्टोबर 1972. मुंबईत निवासाला असताना महात्मा गांधींचे वास्तव्याचे ठिकाण कोणते होते? मणिभवन. मुंबईचा सिंह असे कोणास म्हटले जाते? फिरोजशाह मेहता. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक कोणता? सेन्सेक्स. कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मुंबईमधील नॅशनल स्टॉक एक्सचेंज NSE म्हणजेच राष्ट्रीय रोखे बाजाराची स्थापना झाली? MJ Pherwani समिती. मुंबईमधील सुप्रसिद्ध पंचतारांकित हॉटेल ताजमहालाची उभारणी कोणी केली? जमशेदजी टाटा. बॉम्बे एशियाटिक सोसायटीची स्थापना कोणी केली? जेम्स मॅकिंटॉश. सिंध आणि अफगाण यांच्या युद्धात धारातीर्थी पडलेल्या ब्रिटिशांच्या जवानांच्या स्मरणार्थ बांधलेले सेंट जॉन्स चर्च दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? अफगाण चर्च. पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांचे मुंबईतील निवासस्थान जिना हाऊस हे मुंबईतील कोणत्या ठिकाणी आहे? Malabar Hill. Tata Institute of Social Science या मुंबईतील संस्थेची स्थापना कोणी केली होती? दोराबजी टाटा, 1936. मुंबई शेअर बाजाराची स्थापना कोणी केली? प्रेमचंद रायचंद. आशिया खंडातील पहिला शेअर बाजार कोणता? BSE, Bombay Stock Exchange. मुंबईमध्ये सुप्रसिद्ध असणारा लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? 1934. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत शहीद झालेले हुतात्म्यांचे स्मारक हुतात्मा चौक, फ्लोरा फाउंटन.
मुंबईमधील रेल्वे स्थानकांची बदललेली नावे. जुने नाव करी रोड लालबाग मध्य रेल्वे, सँडहर्स्ट रोड डोंगरी मध्य रेल्वे, मरीन लाईन्स मुंबादेवी पश्चिम रेल्वे, चर्नी रोड गिरगाव पश्चिम रेल्वे, किंग सर्कल तीर्थकाल पार्श्वनाथ हार्बर मार्ग, डॉकयार्ड माझगाव हार्बर मार्ग, कॉटन ग्रीन काळाचौकी हार्बर मार्ग. गेटवे ऑफ इंडियाची स्थापना 1917. Victoria terminus Chhatrapati Shivaji Maharaj terminus 1887. Mumbai उच्च न्यायालय 1862. राजाबाई टॉवर क्लॉक टॉवर 1878. मुंबई विद्यापीठ 1857. बॉम्बे युनिव्हर्सिटी लायब्ररी 1862. Elphinstone college 1856. Saint Xavier's college 1869.